ऐकलात ना आवाज? हे आहेत पावभाजी रोल. बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊ लुसलुशीत. लहान मुलांना पावभाजी तर आवडतेच आणि हे पावभाजीचे रोल त्याहूनही जास्त. म्हणजे मुलांच्या डब्यासाठी एक परफेक्ट रेसिपी. जितके हे रोल स्वादिष्ट असतात ना, त्याहूनही कितीतरी ते पौष्टिक असतात. चला तर पाहूया मुलांना शाळेतील डब्यासाठी एक खास रेसिपी, बाहेरून कुरकुरीत आतून मऊ लुसलुशीत चमचमीत पावभाजी रोल. पावभाजी रोल करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो, अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर, अर्धी वाटी मटारचे म्हणजे वाटाण्याचे दाणे, अर्धी वाटी बारीक चिरलेली ढोबळी मिरची, एक वाटी फ्लावर आणि दोन उकडलेले बटाटे देखील घ्यायचे. आता पावभाजी रोलसाठी आणखीन काय काय तयारी करायची ते पाहूया. हे पहा, मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी पोहे घालायचे आहेत. हे पोहे आपल्याला अर्धवटच बारीक करून घ्यायचे. त्यासाठी मिक्सरचं बटन आपल्याला चालू करायचे, लगेच बंद करायचे, पुन्हा एकदा चालू करायचे, लगेच बंद करायचे, म्हणजे ते अर्धवट बारीक होतील. आता एका वाटीमध्ये आपल्याला दोन चमचे मैदा आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालून हे सगळं मिश्रण पातळ करून घ्यायचे. हे पहा, अशा प्रकारे अगदी दुधापेक्षा सुद्धा पातळ. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठ देखील वापरू शकता आणि साध्या पोह्यांऐवजी तुम्ही कॉर्नफ्लेक्स किंवा मग मक्याचे पोहे देखील वापरू शकता. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची, त्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून बटर घालायचं. अशा प्रकारे तेलावर बटर घातलं ना तर आपलं बटर करपत नाही. बटर वितळलं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे तडतडले की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. अगदी दोन तीन मिनिटांमध्येच कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये फ्लावर घालायचा आहे आणि हा फ्लावर मात्र आपल्याला मध्यम आचेवर दोन तीन मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे, म्हणजे त्याला चांगला चटका बसायला हवा, चांगली वाफ यायला हवी. अशा प्रकारे परतल्यानं फ्लावरमधला सगळा कच्चा उग्रदर्प उडून जातो. आता गाजर, वाटाणा, सिमला मिरची, टोमॅटो घालायचा आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला मोठ्या आचेवर अगदी दोन तीन मिनिटं एकसारखे परतत राहायचे. आपण पावभाजी करताना या सगळ्या भाज्या कुकरला लावून मस्तपैकी शिजवून घेतो, परंतु आत्ता मात्र आपल्याला तसं करायचं नाही आहे. फक्त यांना चटका बसायला हवा आणि यांचा कच्चा उग्रदर्प उडून जायला हवा इतपतच आपल्याला हे परतून घ्यायचे. भाज्या तीन चार मिनिटं एकसारख्या परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि ही आलं लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला या भाज्यांबरोबर एक मिनिट मोठ्या आचेवर परतून घ्यायची आहे. खरं तर आलं लसणाची पेस्ट कांदा परतून झाल्यावर लगेच घालायला हवी होती, पण माझ्याकडून ती विसरली, परंतु आत्ता घातली तरी काहीच हरकत नाही. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित परतून झालेत. आता यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे, कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर पाच ते सात मिनिटं या भाज्यांना दरदरून वाफ काढायची, म्हणजे त्या शिजल्या जातील. पाच ते सात मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या भाज्यांनी सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. आपण भाज्या अगदी बारीक चिरल्या होत्या, त्यामुळे अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये त्या व्यवस्थित शिजतात.
हे पहा, आपला वाटाणा तर शिजलाच आहे, परंतु फ्लावर देखील शिजलेला आहे. फ्लावर शिजला म्हणजे सगळ्या भाज्या अगदी व्यवस्थित शिजल्या असणार. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवर या भाज्या आपल्याला हे पहा पावभाजीच्या मॅशरनं अशा पद्धतीनं मॅश करून घ्यायच्यात. आपल्या भाज्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत, त्यामुळे त्या अगदी दोन तीन मिनिटातच मॅश होतात. आपण पावभाजी करण्यासाठी भाज्यांचा पूर्णपणे गळा करून घेतो ना, तशा आपल्या नाही झाल्या तरी चालणार आहे, अर्धवट मॅश झाल्या तरी सुद्धा चालणार आहे. म्हणजे खडा पावभाजीमध्ये कशा असतात अगदी तशा. आपल्या भाज्या मॅश झालेल्या आहेत, बारीक झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला उकळून घेतलेले दोन बटाटे अशा पद्धतीनं हातानंच कुस्करून घ्यायचे आहेत आणि यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा तिखट लाल मिरची पावडर, दोन चमचे पावभाजी मसाला, एक चमचा कसुरी मेथी आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर तुम्ही हे रोल लहान मुलांसाठी करणार असाल ना, तर रंगाची लाल मिरची पावडर घाला, म्हणजे ते तिखट होणार नाहीत. आणि कसुरी मेथीचा वापर अवश्य करा, यामुळे खूप छान आणि वेगळी रेस्टॉरंटसारखी चव येते. किंवा मग एखादं हर्ब म्हणजे मिक्स हर्ब देखील वापरू शकता. चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पुन्हा एकदा पावभाजीच्या मॅशरनं अगदी मिनिटभर मॅश करून घ्यायचे, म्हणजे सगळे मसाले आणि बटाटे या भाजीमध्ये मिक्स होतील. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपली पावभाजी रोलसाठी लागणारी पावभाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे, भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि एखाद्या बोलमध्ये काढून घ्यायची. तुम्हाला मुलांच्या डब्यासाठी सकाळी सकाळी हे पावभाजी रोल करायचे असतील ना, तर रात्रीच ही भाजी करायची, फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, म्हणजे सकाळी सकाळी पावभाजीचे रोल करताना घाई होणार नाही. आपण मात्र आत्ता लगेचच पावभाजी रोल तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला मोठ्या आकाराचे लादीपाव घ्यायचे. एक लादीपाव हे पाव सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं मधून कापून घ्यायचं आहे. कापून झाल्यानंतर हलक्या हातानं लाटण्याच्या साहाय्यानं दोन्ही बाजूने तो अशा पद्धतीनं लाटून घ्यायचा आहे, म्हणजे तो प्लेन होईल, मऊ होईल आणि त्याचा आकारही वाढेल. पावभाजी लादीपाव बरोबरच खाल्ली जाते म्हणून आपण लादीपावचा वापर करतोय, परंतु त्याऐवजी तुम्ही रेग्युलर ब्रेड देखील वापरू शकता, फक्त त्याच्या कडा काढून घ्यायच्या इतकंच. आता लादीपावच्या एका भागावर आपण तयार केलेल्या पावभाजीच्या भाजीचं मोठ्या लिंबा एवढं मिश्रण ठेवायचं आणि ते पावाच्या मध्यभागी पसरवून घ्यायचं आहे. आणि आता हा पाव आपल्याला भाजीसहित अशा पद्धतीनं गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल तयार झाल्यानंतर अगदी हलक्या हातानं रोलच्या सगळ्या बाजू आपल्याला अशा पद्धतीनं बोटाच्या साहाय्यानं दाबून घ्यायच्यात, प्रेस करून घ्यायच्यात, म्हणजे चिकटवून घ्यायच्यात. जर त्या चिकटल्या जात नसतील तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे. हे झाले प्लेन रोल, परंतु लहान मुलांना चीज खूप आवडतं म्हणून हे पा भाजीच्या मध्यभागी अशा पद्धतीनं थोडंसं मोझरेला चीज ठेवायचं, मग या पावाचा रोल तयार करून घ्यायचा. मी इथे किसलेलं चीज वापरतोय, तुम्ही क्यूबही वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला सगळे रोल तयार करून घ्यायचे, परंतु रोल करण्याअगोदर हे पाव सगळे पाव अशा पद्धतीनं आधीच लाटून ठेवायचे आणि एकदम रोल करायचे. रोल केल्यानंतर बंद करताना तो चिकटत नसेल ना, तर पावांच्या कडाला आधीच थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे बंद केल्यानंतर रोल चिकटला जाईल.
आता आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं जे द्रावण करून ठेवलं आहे ना, त्या द्रावणामध्ये आपण तयार केलेला रोल बुडवायचा आहे. बारीक केलेल्या पोह्यांवर हा रोल ठेवायचा आहे, त्याच्यावर पोह्यांचा चुरा घालायचा आहे आणि व्यवस्थित सगळ्या बाजूंनी हा रोल पोह्यांच्या चुरामध्ये घोळवून घ्यायचा आहे. जरी आपले रोल व्यवस्थित चिकटले नसतील ना, तर अशा प्रकारे या द्रावणामध्ये आणि पोह्यांच्या चुऱ्यामध्ये घोळवल्यानंतर त्याच्यावर एक आवरण तयार होतं आणि तळताना भाजी या रोलच्या बाहेर पडत नाही. हे पहा, आपल्याला सगळे रोल अशा पद्धतीनं तयार करून घ्यायचेत आणि मग तळायला घ्यायचेत. परंतु हे रोल तयार करत असतानाच एका बाजूला गॅसवर आपल्याला कढईमध्ये मंद आचेवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. हे पहा, आपलं तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता दोन रोल यामध्ये सोडायचे आहेत आणि मध्यम आचेवर आपल्याला हे रोल तळायला सुरुवात करायची. रोल तळल्या तळल्या लगेचच त्यांना झारा किंवा चमचा लावायचा नाही, एक मिनिटभर थांबायचं आहे आणि मग हे रोल आपल्याला उलटपालट करत एकसारख्या रंगावर तळून घ्यायचे. रोल तळत असताना पोह्यांचा चुरा तेलामध्ये सुटतो, मग हा चुरा आपल्याला झाराच्या साहाय्यानं बाहेर काढून घ्यायचा आहे. हे रोल पोह्यांमध्ये घोळवायलाच हवं असं काही नाही, परंतु पोह्यांमध्ये घोळवून घेतल्यानं आपले हे रोल बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट मऊ होतात. लहान मुलांना तर हा प्रकार खूप आवडतो. साध्या पोह्यांऐवजी तुम्ही मक्याचे पोहे देखील वापरू शकता, त्यामुळे टेस्ट आणखी चांगली लागते. परंतु साधे पोहे सगळ्यांच्या घरामध्ये अगदी सहज उपलब्ध असतात, म्हणून मी आज साध्या पोह्यांमध्ये दाखवतोय. किंवा पोह्यांऐवजी तुम्ही बारीक शेवई देखील वापरू शकता. हे पहा, तीन चार मिनिटांमध्येच आपले खमंग कुरकुरीत असे रोल तळून झालेले आहेत. आता झारा कढईच्या कडेला थोडा वेळ असा धरायचा आहे, म्हणजे जास्तीचं सगळं तेल कढईमध्ये निथळलं जाईल. आता हे रोल काढून घ्यायचे आहेत आणि एका चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर ठेवायचे आहेत. इथून पुढील सगळे रोल आपल्याला अशा पद्धतीनेच मध्यम आचेवर गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे आहेत. ऐकलात ना आवाज? यावरून तुम्हाला कल्पना आलीच असेल की आपले रोल किती कुरकुरीत तळले गेलेले आहेत. आतून सॉफ्ट मऊ तर ते असणारच आहेत. आता एक रोल तुम्हाला मी फोडूनही दाखवतो. पाहताय ना तुम्ही रोल कसे पटकन फुटले गेले ते, आणि भाजी पण पहा किती भरपूर भरली गेली. आणि हे पहा, हा खास मुलांच्या आवडीचा असा चीज भरलेला रोल आहे की नाही, अगदी मजेशीर, स्वादिष्ट तर आहेच, शिवाय पौष्टिकही. हे रोल बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असल्यानं अगदी तसेच खायला सुद्धा खूप छान लागतात. परंतु तुम्ही सॉस, मेयोनीज किंवा एखाद्या आवडत्या चटणीबरोबर सुद्धा याचा आस्वाद घेऊ शकता. जर तुम्हाला हे रोल आणखीन पौष्टिक बनवायचे असतील तर गव्हाच्या पिठामध्ये थोडासा रवा घालून कणिक मळायची, म्हणजे आपण पुरीसाठी कशी घट्ट कणिक मळतो त्याप्रमाणे कणिक मळायची, पुऱ्या लाटायच्या आणि त्या पुऱ्यांमध्ये आपण हे पावभाजीचं मिश्रण रोल करून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं ते रोल या पोह्यांमध्ये घोळवायचे आणि खमंग कुरकुरीत तळून घ्यायचे. जर डब्याला असा पदार्थ मिळणार असेल तर का बरं मुलं डबा फस्त करणार नाही आणि का बरं मग तो डबा रिकामा परत घरी नाही येणार.
मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं मुलांच्या आवडीचे बाहेरून कुरकुरीत, आतून खुसखुशीत, चमचमीत, शिवाय पौष्टिक पावभाजी रोल एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.